दोन्ही काढायला वेळ.
बंद करा.
उडदाची डाळ 4 तास भिजत घालून गाळून घ्यायची आहे नंतर आणि थोडा वेळ सुकं ठेवून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे आणि स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि स्मूथ झाले की नाही पाहण्यासाठी एक वाटीत पाणी घेऊन ते बेटर आहे ते तयार झालेलं पाण्यात टाकून घ्यायचे आहे आणि ते पाण्यात खाली बसलं नाही, वर पवले तर म्हणायचे बेटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे पहा, वर पवत आहे बेटर, म्हणजे बेटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. पीठ आपलं तयार व्यवस्थित झालेलं आहे. स्मूथ छान. 1 चमचा ओवा घातलेला आहे त्यात, कांद्याची पात 1 वाटी आणि मक्याचे 1 वाटी, स्वीट कॉर्न 1 वाटी घातलेलं आहे. हे सगळं घालून मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. हे सगळं घालून एकसारखं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि तेल न खाणाऱ्यांना आप्पे थोडंसं तेल घालून आप्पे बनवू शकता. ज्यांना तेल चालेल त्यांनी डीप फ्राय करून मेदूवडा तयार करू शकता. आणि एका बॅटरमध्ये 2 डिश तयार होऊ शकतात. हे पहा, छान मेदूवडा तयार झालेला आहे, फुललेला आहे.
बंद करा.
आणि एका डिशमध्ये, एका बॅटरमध्ये 2 डिश तयार झालेल्या आहेत.